Aawaz Maharashtracha.
पण हा माणूस आले गोरीगारांचे साहेब एकदम या नाले, म्हणून त्याला सपा टका जागा गेली तरी चालेल, पण भरत ठाकूर सस्पेंड झाला पाहिजे. हे मी बजावून जागा गेली खड्ड्यात. अजून मी चार चार पोलीस चौक्यांचा डबा बनवून कंपन्यांना मी माझं मी भरील पोट, पण मी मगारी आणल्या ना माझी जागा गेली तर खावलं, पण मी यांना सस्पेंड केलं तर सोडणार नाही. हे माझा सर्व मंत्री साहेबांना सर्वांना माझा गरीब बाईचा सर्वांना मी हात धरून विनंती करतो का माझ्या प्लॉटवर हात पत्र मारायला घेतल्या. माझ्या म्हणा मला नोटीस द्यायची होती, बिना नोटीसचं कसं कारवाई करतात? यो कुठला कायदा काढले शेतकऱ्यावर? कायदा कुठला काढले यो? तुम्ही न नोटीस देता न सांगता तुम्ही काल येऊन मला नोटीस द्यायची होती. मी माझा काय सामान करायचा तो काढला असता, पण काल सामानचे गेलं ना, आज कसं रात्रभर झोपलं नाही. मी जाऊन पण सांगला माझा बांधकाम आहे, माझ्या मुलांच्या सह्या घेतल्या, मी माझी केस चालू आहे साहेब, हे बघा पत्र, ते पत्रावर खोटं खोटं खोटं, जमीनचा पेपर खोटं, फक्त भरत साहेबच खरा. नवी मुंबईमध्ये पैदा झाले खरा.
घणसोलीत सिडकोच्या अतिक्रमण विभागाच्या कारवाई विरोधात घणसोली गावात अर्जुनवाडी परिसरात पाच फेब्रुवारी रोजी सलग सहा ते सात तास तणावाचं वातावरण पसरलं होतं. सिडकोच्या अतिक्रमण विभागाच्या नियंत्रकांना घेराव घालून त्यांच्या विरोधात शेकडो रहिवाशांनी एकत्रित येत कारवाईचा निषेध केला. त्यानंतर कारवाई करण्यासाठी जात असताना नागरिकांनी पोकलेनखाली बसून ठिय्या आंदोलन केले.
सिडको प्रशासन, सिडको प्रशासन, भरत ठाकूर, भरत ठाकूर, घर आमच्या हक्काची, घर आमच्या हक्काची.
सिडकोच्या कारवाईला विरोध दर्शवत घणसोली परिसरातील शेकडो नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. अर्जुनवाडी येथील एका इमारतीवर अनधिकृत बांधकाम म्हणून कारवाईसाठी पोलीस फौजफाटा आणि सुरक्षा रक्षकांसह तैनात झाले होते. मात्र कारवाईला विरोध करण्यासाठी शेकडो नागरिकांचा रुद्रावतार पाहताच कारवाई थांबली.
रहिवासी, भोगवटादार, विकासक यांना सुनावणी देण्यात आली होती. सुनावणीकरिता आपल्या रहिवाशातील एकच रहिवासी उपस्थित होता, बाकी सगळे अनुपस्थित होते. कोणीही या इमारतीबद्दल कुठचेही दस्तावेज, डॉक्युमेंट किंवा रहि जमीन मालकी हक्क पुरावा व विक नियोजन प्राधिकरणाचा विकास परवानगी असे कोणतेही दस्तावेज सिडकोकडे सादर केलेले नाही. तरी सारासार विचार करून मी पदनिर्देशित अधिकारी म्हणून भरत ठाकूर यांनी तो आदेश पारित केलेला आहे. त्यामध्ये इमारत ही अनधिकृत आहे, निष्पन्न झाली आहे आणि त्याकरिता तुम्हाला पंधरा दिवसाचा वेळ त्यात नमूद केला होता, तरी तो कालावधी संपुष्टात आलेला आहे. आता ही इमारत खाली करावी म्हणून मागील एक आठवड्यापासून आपणास विनंती करण्यात आली होती, परंतु आपण कोणीही इमारत खाली केली नाही. आज आम्ही निष्कासन मोहीम घेणार आहोत, तर कोणीही अडथळा निर्माण करू नये. हे शासकीय काम आहे. शासकीय कामात अडथळा निर्माण केल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरी आम्ही आम्हाला सहकार्य करावे ही विनंती.
पोलिसांनी ध्वनिक्षेपणाद्वारे रहिवाशांना शांत राहण्याचे आवाहन केले. सिडकोच्या कारवाई विरोधात मोठ्या संख्येने बंजारा समाज ग्रामस्थ आणि महिलांनी भर उन्हात रस्त्यावर ठाण मांडून पोकलेन खाली बसून ठिय्या आंदोलन केले. नागरिकांनी सिडकोच्या अतिक्रमण विभागाच्या एका अधिकाऱ्याच्या विरोधात हाय हायच्या घोषणा देत संताप व्यक्त केला आहे. कारवाईसाठी आलेल्या अतिक्रमण विरोधी पथकाने इमारतीचा वीज पुरवठा खंडित करून सोसायटीच्या पाण्याच्या टाकीवर हातोडा मारून शेकडोंचा जमाव पाहून रिकाम्या हाती निघून गेले.
स्टे ऑर्डर पण आहे आमच्याकडे आणि आमच्याकडे प्रत्येक घराच्या नोंदणी झालेले गव्हर्नमेंट डॉक्युमेंट पण आहे आणि आमच्याकडे प्लान पण आहे, आमच्याकडे टॅक्स पावती पण आहे घराचे. दोन हजार आठ पासून आम्ही इथे राहत होता. आम्ही सांगितले ना की दोन हजार आठ पासून आम्ही सांगितलं इथे राहत होता. तुम्ही ते त्यावेळी जेव्हा डेव्हलपमेंट अग्रीमेंट झाला आमच्या बिल्डर बरोबर, तुम्ही तेव्हा काय ना कारवाई केला? जेव्हा आम्ही पॉवर ऑफ अटर्नी दिला होता तेव्हा तुम्ही का का कारवाई नाही केला होता? टॅक्स पावती भरत होता तभी तेव्हा तुम्ही का ना सांगितलं आम्हाला? ही सगळ्या गोष्ट मी वारंवार सांगतो आणि मी नम्र विनंती करत आहोत की आम्हाला थोडे वेळ द्या, थोडा वेळ द्या. आम्ही बिल्डर बरोबर बोलू, आम्ही नगरपालिकेला पण जाऊन एकदा बोलू, आम्ही सिडकोला पण जाऊन एकदा बोलू, कोर्टाला पण जाऊन एकदा बोलू. पण इथे काही नाही तरी अस्सी से जास्त फॅमिली आहे, इतके माणसं आहे, हजार माणसं इथे उभी आहे. तीन बिल्डिंगचे कारवाई करायला आले, ते तीन बिल्डिंग मध्ये लोक राहतात. आता पूर्ण झालं आहे. आता आता ही लोक कुठे जाणार? ही लोक कुठे जाऊन राहणार? इथे वयस्क माणूस पण आहे.
तुमचे कागदपत्र सगळे अमान्य केलेले आहेत, तुम्ही कसं करणार आहे पुढे?
काही दिवसांपूर्वी घणसोली डीमार्ट समोरील प्रकल्पग्रस्त शांताराम दगडू मडवी यांच्या चाळ आणि पत्रा शेडवर अतिक्रमण विभागाने कारवाई करून कोट्यावधीचा भूखंड मोकळा करून दिला. त्यावेळी संतप्त झालेल्या प्रकल्पग्रस्त महिलेने सिडकोच्या कारवाई विरोधात आक्रोश व्यक्त करीत एका अधिकाऱ्याला त्वरित निलंबित करण्याच्या मागणीसाठी आता थेट मुख्यमंत्र्यांना साकडे घातले आहे.
ये ये इंडेक्स टू है जो कि हमारे ठाणे प्रमुख अधिकारियों ने साइन किया हुआ है. ये हमारे पास रजिस्ट्रेशन डॉक्यूमेंट्स है, जिसमें रजिस्ट्रेशन डॉक्यूमेंट में प्लान लगाया गया है, जहां पे हमारी पुरानी टैक्स पावती लगाई गई है, जहां पे लिखा गया है कि हाउस नंबर बाईस सौ, यूनिट नंबर सेवेंटी टू. इसके अलावा ये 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 ये, ये टैक्स पावती है, ये टैक्स पावती है म्युनिसिपल कॉर्पोरेशन का, नई मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन का.
ये क्या है? ये ये पहला जो पेज है, ये अभी जो टैक्स कॉपी.
ये नई मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन का आठ उतारा है. ये दूसरा टैक्स पावती है ये. और इसके अलावा यहाँ पे हमने सारे रजिस्ट्रेशन के समय में जो हमारे साक्षीदार थे, ये सब रजिस्ट्रार के साइन है यहाँ पर. ये डॉक्यूमेंट हमारे पास सभी घर के हैं जो यहाँ पे जय जगन्नाथ कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी में है. वहाँ पे बोर्ड लगा है, वो बोर्ड पे भी देख सकते हो, वहाँ पे लिखा है house number twenty two, seven two two, seventy eight, seventy nine.
Cameraman Akshay तांडेलसह reporter Pallavi Patil, Aawaz Maharashtracha, Navi Mumbai.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.